आहे ना अगदी काचेसारखी पातळ आणि खुसखुशीत परफेक्ट अशी तीळ पापडी. Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि अशीच अगदी काचेसारखी पातळ परफेक्ट अगदी झटपट पद्धतीने तीळ पापडी कशी करायची हे आज आपण बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. अगदी सोपी पद्धत आहे. इथे मी एक वाटी सफेद तीळ घेतलेले आहेत, एक वाटी गूळ घेतलेला आहे. जितकं तीळ तितकं गूळ हे प्रमाण घ्यायचं आहे. एका पॅनवर जे तीळ आहे ते छान असे खमंग भाजून घेऊयात. तीळ चटचट वाजायला लागले आणि फुलायला लागले की आपले तीळ भाजलेत हे समजतं. तर छान हे फुलवून घ्यायचे आहेत. मस्त ते खुसखुशीत होतात आणि फुलतात. मग तीळ पापडी खायला आणखी छान मजा येते. तर याचा कच्चापणा जाईपर्यंत याला छान भाजून घ्यायचं आहे. आणि तीळ भाजताना शक्यतो मंद आचेवरच भाजून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर जर आपण तीळ भाजले तर करपण्याची शक्यता असते. रंग खूपही बदलून घ्यायचा नाही आपल्याला. तर छान परतून घेऊयात. तर मस्त आपल्याला तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. हलकासा रंग बदलेल आणि तीळ फुलले की आपले तीळ तयार होतात. तर आपले तीळ परफेक्ट भाजून झालेले आहेत. तर एक दोन मिनिटांमध्ये तीळ छान भाजून होतात. तीळ भाजल्यानंतर त्याचा एक खमंग वास यायला सुरुवात होते. तीळ आपण आता बाजूला काढून घेणार आहोत. आता आपण पाक बनवूयात. तर पाक बनवण्यासाठी जे तीळ पापडीला मस्त शायनिंग येते आणि क्रिस्पीनेस येतो, तर शायनिंगसाठी आपण इथे घातलेला आहे तूप. तरी मी एक छोटा चमचा तूप घातलेला आहे एक वाटी गुळासाठी. तर तुमचा गुळ किती प्रमाणात आहे त्या प्रमाणात तुम्हाला यामध्ये तूप घालायचं आहे. तर हे छान आधी मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये थोडं पाणी, तर एक दोन ते तीन चमचेच पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला जास्त घालायचं नाहीये यामध्ये. तर हे पहा, गूळ बारीक करून घेतल्यामुळे तो पटकन वितळायला सुरुवात होते, लगेचच मेल्ट होतो, अजिबात वेळ लागत नाही. गुळाचे मोठे मोठे खडे ठेवले तर गूळ वितळायला एकतर उशीर देखील होतो, काही गूळ करपतो, काही गूळ असाच राहतो, तर पाक व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे शक्यतो प्रयत्न करा की ज्यावेळेस तुम्ही काही गुळाचा पाक वगैरे बनवता तर गूळ शक्यतो बारीकच करून घ्या. तर हे पहा, आणि गुळाचा पाक करत असताना मध्यम आचेवरच करायचा आहे. हाय फ्लेमवर केलं तर जळण्याची शक्यता असते, पाक पुढे जाऊ शकतो आणि त्याचा रंगही बदलतो. ते छान सतत ढवळायचं आहे आणि रंग बदलेपर्यंत वाट बघायची आहे. तर गुळ आपला पूर्णपणे आपण वितळून घेऊयात. तर हे पहा, गुळाला फेस आलेला आहे आणि गुळ छान वितळलेला आहे. आता आपण आपला पाक तीळ पापडीसाठी परफेक्ट झालाय की नाही ते बघूया. एक वाटी घ्यायची आहे, एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये हा पाक आपण चेक करून बघणार आहोत.
तर इकडे आपण पाक ढवळत राहायचा आहे, तो सोडून द्यायचा नाहीये. तर हा लवचिक आहे, हे पहा, असं हे इलास्टिक सारखं आहे, म्हणजे अजून आपल्याला हवा तसा पाक तयार झालेला नाहीये. तर पुन्हा मी थोडा वेळ शिजवून घेते. तर अजून एक मिनिटभर हे मी छान शिजवून घेतलेलं आहे. आता आपण चेक करूयात. जवळपास. तर हे पहा, असा काचेसारखा आवाज आला, म्हणजे आपला पाक आता परफेक्ट तयार झालेला आहे. आता यामध्ये एक सिक्रेट, इथे मी खाण्याचा सोडा घेतलेला आहे, जो अगदी अर्ध चिमूट घालायचे आहे, जास्त देखील घालायचा नाहीये. तर हे पहा, यामध्ये मी खाण्याचा सोडा घातलाय. तर खाण्याचा सोडा घातल्यानंतर याला किती छान बुडबुडे येतात आणि आपला पाक बघा फुलायला सुरुवात झालेली आहे. तर सांगितलेल्या प्रमाणातच घालायचा, जास्तही घालायचा नाहीये. आणि यामध्ये आपले हे तीळ, तर पाक खूप पुढे घालवायचा नाहीये. तीळ घालून हे छान मिक्स करायचं आहे. तीळ आणि पाक तो पूर्णपणे एकत्र झाला पाहिजे. आणि आता मी गॅस बंद करते. आता हे पहा, या लादीवर मी थोडंसं तूप लावत आहे. तुम्ही पोळपाटावर केलं तरीही चालेल. आणि लाटण्याला देखील मी तूप लावून घेत आहे. तर खाली असं तूप लावायचं आहे. तर याच्यावर मी लाटण्याचं किंवा बाकीचं काम देखील करते, त्यामुळे स्वच्छ आहे म्हणून मी डायरेक्ट याच्यावरच करत आहे. तुम्ही पोळपाटावर केलं तरीही चालेल. आणि आता आपलं हे जे काही मिश्रण आहे ते गरम गरम असतानाच यावर ओतून घ्यायचं आहे. तर पाक लगेचच सेट व्हायला सुरुवात होते, गूळ घट्ट होतो. तर गूळ घट्ट होण्यापूर्वीच आपल्याला हे काम करायचं आहे. तर हे आधी मी चमच्याच्या साहाय्याने पसरून घेते आणि गरम गरम असतं त्यामुळे जरा सावकाश. आणि आता आपण लाटण्याला छान तूप लावलेलं आहे. तर हे पहा, हे असं लाटून घ्यायचं आहे. तर लाटल्यामुळे ते सगळीकडे सारखं पसरलं जातं आणि छान तीळ सेट होतात.
तर हे पहा, अशा पद्धतीने छान हे पसरून घेतलेलं आहे आणि एक पाच ते दहा मिनिटात आपण याला सेट व्हायला देऊयात आणि त्याच्यानंतर आपण मग आपली जी तीळ पापडी तयार होते ते बघणार आहोत. पहा, एक दहा मिनिट झालेले आहेत आणि मस्त शायनिंग दिसतंय, थंड देखील झालेली आहे तीळ पापडी. तर तुम्ही थंड असताना याच्यावर तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट मारून घेतले तरीही चालतील, पण मी अगदी वेगळ्या पद्धतीने हे त्याला नॅचरल एक कट जो म्हणतात तुकडे ते करणार आहे. तर हे पहा, आपण तूप लावल्यामुळे हे खालून चिटकून बसलेलं नाहीये. तर चमच्याच्या किंवा सुरीच्या साहाय्याने हे असं सुट्ट करून घ्यायचं आहे. आवाजावरून तरी मस्त एकदम खुसखुशीत वाटतंय. तर हे पहा, तर या भागाला थोडं तूप लागलं नव्हतं, मस्तच. तर हे पहा, तूप लावताना व्यवस्थित लावा. मी या साईडला तूप थोडं माझ्याकडून कमी लागलं गेलेलं, तूप लागलं गेलं नव्हतं, मिश्रण पसरताना तो अंदाज आला नाही. तर बघा किती मस्त एकदम खुसखुशीत एक तुम्हाला चकाकी दिसते. तर आपण गुळामध्ये तूप घातल्यामुळे ही चकाकी येते. तर मी आता दुसरी चिक्की देखील तुम्हाला दाखवते. हे बघा, कट करण्याची गरज पण नाही, आपणच होते. तर आहे ना अगदी काचेसारखी पातळ, पण खायला एकदम खुसखुशीत. तर तुम्हाला वाटेल हे अशी कडक दिसते म्हणजे खाताना दात तुटणार की काय, तर तुमच्या दाताचं पूर्ण काळजी घेऊन तुमच्या दाताचं दातांचा विचार करूनच ही ट्रिक काढलेली आहे. तर सांगितलेल्या पद्धतीने सांगितलेल्या प्रमाणानुसार तुम्ही जर गुळपापडी बनवली, पाक बनवला तर अगदी तुमची गुळपापडी परफेक्ट बनते, अगदी दहा मिनिटात बनवून तयार होते. तर हे पहा, आहा मस्तच, किती छान आणि किती सहजरित्या ही तुटते बघा. तर तुम्हाला हव्या त्या तुकड्यांमध्ये तुम्ही हे कट करून घेऊ शकता, मस्तच. तर परफेक्ट कलर आलेला आहे, परफेक्ट टेक्स्चर आलेला आहे, क्रिस्पीनेस आहे, अगदी सहजरित्या कट होतोय. आणि मी तुम्हाला मनात तुमच्या डाऊट नको, मी खाऊन दाखवते तुम्हाला. एकदम परफेक्ट, हवं तितकं स्वीट, आणि आवाज तुम्हाला ऐकायला आला असेल तर हे पहा मस्तच. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने आपली तीळ पापडी तयार झालेली आहे. घरच्या घरी अगदी दहा मिनिटांमध्ये तीळ पापडी तुम्ही करून बघा. रेवडी देखील दाखवलेली आहे. तर आणखी एक अगदी ट्रेडिशनल पद्धतीने केली जाणारी रेवडी जी गुळ खेचून करतात ती देखील मी दाखवणार आहे तुम्हाला. तर अशाच नवीन आणि पारंपरिक रेसिपीसाठी bless food recipe आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे घंटी वाजवायला विसरू नका, कारण असे बरेचसेच नवीन आणि पारंपरिक रेसिपीज माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला भेटतात. आणि मला आशा आहे ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल तर प्लीज तुम्ही देखील या संक्रांतीला किंवा तुम्हाला जेव्हा इच्छा होईल तेव्हा नक्की करून बघा. गुळ आणि तीळ हे शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असतात. हिवाळ्यामध्ये तर याचे गुणधर्म सर्वांनाच माहिती आहेत. गुळ हा रक्तवाढीसाठी खूप चांगला असतो. तीळ हे कॅल्शियमसाठी आणि उष्णतावर्धक असतात, त्यामुळे हिवाळ्यामध्ये शरीरासाठी गरमी देण्याचं काम ते करतात. तर मुलांना बाहेरचे चॉकलेट किंवा बार्स देण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही मस्त तीळ पापडी करा आणि त्यांना खायला द्या आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.